नमस्कार. थंडीचा मोसम चालू झालेला आहे आणि ह्या थंडीच्या मोसमामध्ये लोकांना भूक जास्त लागते आणि अन्न बऱ्यापैकी इतर सीझनपेक्षा जास्त जातं. स्वाभाविक आहे, थंडीमध्ये उष्णता लागते आणि उष्णता तयार करण्यासाठी तुम्हाला अन्नाची गरज आहे आणि त्यामुळं शरीरामध्ये अन्न हे जास्त जात असतं. पण त्याचबरोबर तुमच्या शरीरातली चरबीचं प्रमाणही थोडंसं किंचित वाढायला लागतं किंवा काही लोकांमध्ये कधीही बघितलं तर शरीरातील चरबी ही वाढलेली बघायला मिळते. तर ही शरीरातील चरबी कमी करण्यासाठी कोणते पदार्थ तुम्ही खाण्यात ठेवणार? आवर्जून हे पदार्थ जर तुम्ही खाल्ले तर तुमची चरबी वाढण्याचं प्रमाण हे निश्चित कमी होतं. आता हे कोणकोणते पदार्थ आहेत त्याबद्दल मी आज आपल्याला माहिती देणार आहे. फटाफटा एक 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 पदार्थ बघू आपण व तो का खायचा, त्याच्या मागची भूमिका काय हे आपण बघू. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. सुरुवातीचा पदार्थ आहे तो म्हणजे लाह्या. मग ह्या लाह्या ज्वारीच्या घ्या नाहीतर साळीच्या लाह्या घ्या. ह्या लाह्या कशा असतात तर भाजलेल्या असतात. आणि ह्या लाह्यांचा गुणधर्म काय, तर ह्या लाह्यांचा सगळ्यात चांगला गुणधर्म काय आहे तर शोषण करतात. म्हणजे कुठल्याही द्रवांशाचं आणि तेलांशाचं शोषण करण्याची प्रक्रिया ह्या लाह्यामध्ये आहे. म्हणून ह्या लाह्या अतिशय उत्तम आहेत शरीरातील चरबी नियंत्रित करण्यासाठी. म्हणजे जर समजा तुम्ही दोन वेळचं जेवताय आणि जेवणामध्ये एक मुठभर लाह्या जर तुम्ही खाल्ल्या तर ॲटोमॅटिक तुमचं जेवणही थोडंसं कमी होणार आहे, कारण लाह्यामुळं पोट भरतं आणि पोट भरीला अतिशय चांगलं आहे. किंवा काही जणांना 3 वेळा जेवायची सवय असते, तर 3 वेळा जी जेवायची सवय असते त्यापैकी एक वेळ तुम्ही लाह्या घ्या, जेवण करू नका, एक वेळ लाह्या घ्या. हे मी कुणासाठी सांगतोय तर सर्वसामान्यांसाठी आहे. म्हणजे ज्यांच्या शरीरामध्ये चरबी वाढलेली आहे त्यांच्यासाठी आहे आणि ज्यांना cholesterol वगैरेचा त्रास आहे, लिपिड प्रोफाईलमध्ये बदल येत आहेत, काही जणांचं सीरम ट्रायग्लिसराईड लेवल वाढलेले आहेत, अशा सर्व लोकांसाठी हे मी तुम्हाला पदार्थ सांगतोय की हे पदार्थ तुम्ही जर का खाण्यामध्ये ठेवले तर चरबी तुमची कमी होईल. तर पहिला आपण पदार्थ बघितला लाह्या. आता दुसरा पदार्थ जो येतो तो म्हणजे दालचिनी, सुंठ आणि जिरे.
दालचिनी, सुंठ आणि जिरे. आता हे दालचिनी, सुंठ, जिरे हे का बरं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे आणि कसं घ्यायचं आहे, तर हे दालचिनी, सुंठ, जिऱ्याचा तुम्ही काढा करा किंवा ज्यांना चहा प्यायची सवय आहे त्या सर्व लोकांनी चहामध्ये दालचिनी, सुंठ आणि जिरे हे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही टाकायला हरकत नाही किंवा सेपरेटली तुम्ही चहाच्या ऐवजी ह्याचा जर काढा करून पिला तर अतिशय स्वादिष्ट काढा लागतो, अतिशय उत्तम लागतो. फक्त ज्यांना ज्यांना मधुमेह आहे, ज्यांना ज्यांना cholesterol जास्त आहे त्यांनी त्यात साखर टाकू नये आणि ज्यांना cholesterol नाही आहे, मधुमेह नाही आहे अशा लोकांनी साखर टाकून घेतला तरी तो चालतो. आणि त्या लोकांमध्ये सुद्धा मेदाचं नियमन जे आहे, मेटॅबॉलिझम ज्याला म्हणतो आपण, तो अतिशय चांगला राहतो. आता याचे गुणधर्म काय आहेत, तर दालचिनी, सुंठ आणि जिरे हे पाचक आहेत. अतिशय सुंदर शरीरामध्ये आता मेद वाढतो. आता मेद वाढतो म्हणजे काय वाढतं शरीरातलं, तर लिपिड्स वाढतात, हे सर्वसामान्य लोकांना माहित आहे. पण आयुर्वेदीय परिभाषेत त्याचं जर का आपण बघायचं म्हटलं तर मेद वाढतो म्हणजे कफ वाढतो आणि कफाचं पचन करण्याची क्षमता म्हणजे कफामुळं जे जे व्याधी होत आहेत, आता मधुमेह हा कफामुळेच होणारा व्याधी आहे, त्यामुळं कफ ज्यांच्या ज्यांच्या शरीरामध्ये, हा नुसता कफ म्हणजे सर्दी पडशात नाही येतो तो कफ नव्हे, कफ ही वस्तू नव्हे, कफ ही एक संकल्पना आयुर्वेदाने वर्णन केलेली आहे. कफ म्हणजे जिथं जिथं तुम्हाला नवीन धातू निर्माण करण्याची क्षमता ज्या शक्तीमध्ये आहे त्या शक्तीला कफ असं म्हटलेलं आहे. आणि हे कफाचं नियंत्रण असणं अतिशय आवश्यक असतं. आणि हे कफाचं नियंत्रण दालचिनी, सुंठ आणि जिरे यांचा काढा, नाहीतर दालचिनी, सुंठ, जिरे तुम्ही चहा कॉफीतनं घेतलं तरी चालेल. त्यानंतरचा पदार्थ बघू आपण म्हणजे काय, तर धने आणि जिरे ह्याचं पाणी घ्या. आता हे कसं बनवायचं तुम्हाला पाणी, तर 1 चमचा धने, 1 चमचा जिरे असे आरत बोबडे करायचे. आरत बोबडे याचा अर्थ काय, भरडून नुसते घ्यायचे, पावडर करायची नाही. धने जिरेची पावडर वापरायची नाही. धने जिरे अखंड घ्यायचे, थोडेसे बडवायचे, म्हणजे 2-3 तुकडे प्रत्येकाचे करायचे आणि ते तुकडे बडवून करायचे, कापून वगैरे किंवा सुरीनं वगैरे करत बसायचं नाहीये किंवा मिक्सरमध्ये घालायचं नाहीये, प्रत्यक्ष हातानं बडवायचे किंवा कुठल्या तरी साहित्यानं, लाकडी दांड्यानं वगैरे असे बडवले तरी चालतात.
ते बडवून तुम्ही त्या कशामध्ये घालायचे, तर एक साधारणपणे तुम्ही काय करा, धने जिऱ्याचं पाणी करताना 1 लिटरभर पाणी घ्या, ते उकळा. ती केव्हा करा, रात्री करा. रात्री लिटरभर पाणी घ्या, ते उकळा. उकळलेल्या पाण्यामध्ये बडवलेले धने जिरे, धने 1 चमचा, जिरे 1 चमचा, हे तुम्ही त्याच्यामध्ये टाका. झाकण घालून सकाळपर्यंत तसंच ठेवा आणि सकाळी ते ढवळून घ्या आणि गाळून घ्या. आणि गाळलेलं जे पाणी आहे धने जिऱ्याचं 1 लिटरभर, ते एका बाटलीमध्ये भरून ठेवा आणि दिवसभर ते थोडं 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 तुम्ही पाणी प्या. हे सुद्धा मेदाचं पचन अतिशय उत्तम करणारं औषध आहे. आणि दुसरं एक महत्वाचं त्यातमध्ये असं आहे की ज्या ज्या लोकांना आता ह्या दिवसामध्ये पाणी कमी पडल्यामुळं कधी कधी मुतखड्याचा त्रास होतो, विशेषतः पहाटे पहाटे त्यांच्या पोटात पाठीत दुखायला लागतं, अशा लोकांमध्ये मुतखड्याचा संभव जास्त असतो व तो उष्णतेमुळे होत असतो मुतखडा. आणि उष्णता हेच त्याच्या मागचं मोठं कारण आहे. बाकी ठीक आहे, तुम्ही हे सगळी कारणं ऐकली असतील, आळू खाऊ नका, हे खाऊ नका, ते खाऊ नका, पण बेसिक आयुर्वेद ज्याला मानतो ते म्हणजे उष्णता ज्या ज्या लोकांमध्ये जास्त वाढते त्या त्या लोकांमध्ये मुतखडा तयार होण्याचं प्रमाण सापडतं. म्हणून उष्णतानाशक आहे हे धने जिरे. हे अतिशय थंड आहे प्रकृतीला, शरीरांतर्गत उष्णता कमी करणार आहे, त्वचा नितळ करणार आहे, रंग तुमचा सुधारणार आहे. त्यामुळे धने जिरेचं पाणी हे जर तुम्ही घेतलं तर शरीरातली मेद निश्चित कमी होतो. त्यानंतरचा पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे राजगिरा. राजगिरा सुद्धा कसा आहे तर निकृष्ट अन्न आहे राजगिरा. ह्याच्यामध्ये पोषण द्रव्य कमी आहे पण पोट हे न भरतं, म्हणून उपासाला राजगिरा वापरला जातो की ज्याच्यामधनं तुम्हाला फार पोषण मिळत नाही पण शोषण मिळतं. ह्याचा एक सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म आहे ते म्हणजे शोषण करतं, म्हणजे मेदाचं फाजील गोष्टींचं शोषण करून ते शरीराबाहेर टाकण्याचं काम राजगिऱ्याच्या मार्फत होतं. त्यामुळे राजगिरा हा एक भाग आहे. त्यानंतरचा एक पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे दुधी भोपळा. हा दुधी भोपळा तुम्ही एकतर ह्या दुधी भोपळ्याचा रस काढून पिला तरी चालेल, पण शक्यतो रस काढण्यापेक्षा सुद्धा तुम्ही दुधी भोपळा अखंड घ्या, त्याच्यावरची साल काढा, त्याच्या बारीक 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 फोडी करा आणि ह्या बारीक बारीक फोडी थोड्याशा वाफलून घ्या आणि थोडंसं चवीपुरतं मिरी वगैरे अशी टाका, जिऱ्याची पूड टाका, मिरीची पूड टाका आणि ते तुम्ही सॅलड म्हणून खाण्यात ठेवा.
अतिशय सुंदर ह्याचा रिझल्ट तुमच्या शरीरातील मेद, रक्तातील मेद, पोटावर साठलेली चरबी हे कमी करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. रक्त शुद्धीकर आहे दुधी आणि रक्तप्रसादक पण आहे. त्याचबरोबर तंतुमय पदार्थ ज्याला फायबर आपण म्हणतो हे दुधीमध्ये आहेत, त्यामुळं अनुलोमक आहे. म्हणजे जो वात पोटामध्ये साठतो आणि तो साठलेला वात खालच्या बाजूनं सरकण्याचं काम, अनुलोमन करण्याचं काम हे ह्या दुधीमुळं होत असतं. त्यामुळं दुधीचा वापर तुम्ही त्यासाठी करू शकता. त्यानंतरचा पदार्थ आहे म्हणजे शेवगा. शेवग्याच्या शेंगा तुम्हाला बाजारात उपलब्ध आहेत. शेवगा हा कसा आहे तर शेवग्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे व्हिटॅमिन्स पण आपल्याला मिळतात. त्याचबरोबर शेवगा हा शोथनाशक आहे. म्हणजे जिथं जिथं शरीरावर सूज आहे ती सूज नष्ट करणार आहे, म्हणजेच तुमच्या शरीरातली कफावस्था कमी करणार आहे. म्हणजेच ह्याचा अर्थ तुमच्या शरीरातला मेद हा कमी करणार आहे. दुसरं शेवगा कसा आहे तर हृदयाला अतिशय हितकारक आहे. म्हणजे हृदयाचं काम सुधारण्यासाठी, यकृताचं काम सुधारण्यासाठी ह्या शेवग्याचा अतिशय चांगला उपयोग सांगितलेला आहे. त्यामुळे शेवगा कसा खायचा आहे तर माल मसाला लावून त्याची भाजी करून खाऊ नका. शेवगा कापा, एवढे एवढे साधारण तुकडे करा, गरम पाण्यामध्ये टाका, उकळवा आणि गरम झाला की तो तसाच थोडंसं मीठ लावून खाल्ला तरी चालेल, किंवा उकडतानाच थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं तरी चालेल, जास्त सुद्धा मीठ नाही. आणि ते सुद्धा मीठ तुम्ही सैंधव वापरा, सैंधव मिठाचा जास्त चांगला गुणधर्म ह्याच्याबरोबर आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर आणखी एक पदार्थ आहे तो म्हणजे हिरवे मूग. हे हिरवे मूग तुम्ही मोड आल्याला टाका आणि ह्या हिरव्या मुगाचे मोड तुम्ही खावा. हे हिरवे मूग सुद्धा मेदोपाचक आहेत आणि मूग हा त्रिदोषनाशक आहे. मूग हे असं औषध आहे की ह्या औषधापासून कुठलाच दोष वाढत नाही, कफही वाढत नाही, पित्तही वाढत नाही, वातही वाढत नाही. तिन्ही दोष समावस्थेत ठेवण्याचं काम हे हिरव्या मुगाचं आहे. त्यामुळे हिरवे मूग जर तुम्ही खाल्ले, आणि मुगामध्ये दुसरं काय आहे तर प्रोटीन्स आहेत. मटणामध्ये, चिकनमध्ये सुद्धा जेवढे प्रोटीन्स नाहीत तेवढे तुमच्या मोड आलेल्या मुगामध्ये प्रोटीन्स आहेत. बरं, मोड आलेले मूग का खायचे तर मोड आलेल्या मुगामध्ये तुम्हाला नॅचरल विटॅमिन्स मिळणार आहे. आणि ते कसे खायचे मोड आलेले मूग कच्चे खाल्ले तरी चालेल, जर का तुम्ही पाणी चांगलं वापरलेलं आहे, धुतलेले व्यवस्थित आहे, तर तुम्ही कच्चे खाल्ले तरी चालेल किंवा थोडेसे वाफलून घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं जिरा पूड, धनापूड, परत तुम्ही सैंधव वगैरे टाकून थोडंसं तांबडी पूड अशी टाकून चवीपुरतं खाल्लं तरी सुद्धा ह्याचा अतिशय चांगला उपयोग तुम्हाला होऊ शकतो. बऱ्याच जणांना हे मुगाचे मोड खाण्याचं जर का कंटाळा येत असेल तर मुगाचं तुम्ही डोसा वगैरे सुद्धा मुगाचा बनवू शकता, मुगाचे तुम्ही इडली वगैरे सुद्धा बनवू शकता आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही मूग घेऊ शकता. आता इडली हा पदार्थ का मी सांगितला तर इडली बनवताना इडलीला कुठेही तळलं जात नाही, नुसतं वाफलवलं जातं आणि ते वाफलवलं गेल्यामुळे सुद्धा याचा अतिशय चांगला गुणधर्म सुपाच्य होतं, वाफ लागल्यामुळं सुपाच्य होतं आणि आपण ऑलरेडी मोड आलेले जे आहेत ते सुपाच्य होतातच, पण तरी सुद्धा मूग हा प्रोटीन असल्यामुळं पचायला जड आहे, त्यामुळं अशा पदार्थाच्या माध्यमातून तुम्ही जरी मूग घेतला तरी तुम्हाला खूप चांगला फायदा याच्यामध्ये बघायला मिळेल. आता मी सगळे पदार्थ सांगितलेले तुम्ही लक्षात आले. हे पदार्थ तुम्ही रोजच्या जेवणामध्ये आलटून पालटून खाल्ले तरी चालतील किंवा जेवणामध्ये त्याचा अविभाज्य घटक जर तुम्ही करून खाल्लं की बाबा हा पदार्थ एका दुसरा पदार्थ आपल्या जेवणामध्ये ठेवायचा आणि तो प्राधान्यानं आपण खायचा, असं जर तुम्ही ठेवलं तर निश्चितच तुमची शरीरावरली चरबी, पोटावर साठलेली चरबी, काही जणांची पाठीला चरबी हे होती, काही जणांची मांडीला चरबी धरली जाते, हे सगळ्या गोष्टी तुमच्या कमी होतील. नुसतं एवढं करायचं नाही, त्याच्याबरोबर तुम्हाला थोडासा व्यायामही करायचा आहे. जर का तुम्ही त्याच्याबरोबर व्यायाम ठेवला, त्याची व्यायामाची जोड ठेवली आणि काही पथ्य पाळली, तुम्ही साखर, गूळ, मध, तेलकट पदार्थ हे जर कमी केले आणि हे पदार्थ वापरले तर अतिशय चांगले रिझल्ट्स तुम्हाला बघायला मिळतील. तुमचं cholesterol हे नियंत्रित राहील, तुमच्या शरीरातील चरबी नियंत्रित राहील व तुमचं आकारमान हे सुदृढ राहील. जर का ही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती तुम्ही अनेकांना शेअर करा. SHAKALYA KATTA हा जर चॅनल आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलाय त्यांचे धन्यवाद. पर आता माझे मेंबर्स सुद्धा वाढायला लागले आहेत आणि जे जे मेंबर्स होत आहेत त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. नमस्कार.